नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत बीड जिल्हा, अंबाजोगाई तालुका आणि HP gas या डीलर किंवा सब डीलर यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी आपल्याला बोरचा पॉईंट पाहायचा आहे. तर एकंदरीत पूर्ण कॉम्प्लेक्स शेअर कंप्लीट झालेला आहे आणि आपल्याला जागा आता थोडीशी बॅक साईडला आहे थोडीफार, जेणेकरून त्या ठिकाणी आपल्याला बोरचा पॉईंट बघायचा आहे. आपण जस्ट आता पोहोचलेलो आहोत. तर आता हे असा टोटली एरिया आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला बोरचा पॉईंट बघायचा आहे. जस्ट आपण पोहोचलेलो आहोत आणि थोडीशी जागा बॅक साईडला शिल्लक आहे आणि बॅक साईडला जागा हे एवढी जागा शिल्लक आहे आणि एवढ्याच जागेत आपल्याला पॉईंट बघायचा आहे. तर चला आपण पॉईंट बघायला चालू करू. आज नारळ आणि पिको WT GR आणि कॉपर रॉड ह्याच्या सहाय्यानं पॉईंट बघायचा आहे. बघत आता आपल्याला कितपट यश मिळतं ते आणि पॉईंट बघायला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जवळपास हे गुंठा ते 2 गुंठ्याच्या आसपास आपण क्षेत्र चेक केलेलं आहे आणि पूर्ण क्षेत्र चेक करून आपल्याला 3 ठिकाणी बोरचा पॉईंट निघालेला आहे. 3 ठिकाणी निघण्याचं कारण काय आहे की पहिला पॉईंट आहे ह्या ठिकाणी, पहिला पॉईंट आहे ह्या जागेवर, पण इथं काय आहे एक 3 3.5 इंच 2 इंचाच्या पुढून पाणी लागन, 1.5 2 इंच सॉरी बोर फेल जरी म्हणलं तर 2 इंच पाणी, 2 लागन, 2.5 लागन, 3 लागन आणि बोल्डरचं प्रमाण फुल आहे, जेणेकरून फुल पाणी लागण्याचे पण चान्सेस वाढतात. त्याच्यानंतर दुसरा एक पॉईंट आहे हो का ह्या कॉर्नरला, इथं गाडी लागती, पण हे जे पॉईंट आपण काढून दिलेला आहे ह्याच्यापेक्षा थोडंसं कमी पाणी त्या कॉर्नरला आहे. आणि तिसरा पॉईंट आहे त्या रुचकीवर, महागली रुचकी आहे आणि त्या रुचकीच्या झाडावर तिसरा पॉईंट आहे. आता 3 पॉईंट ह्याचं कारण द्यायचं कारण असं आहे की अडचणीतला पॉईंट आहे, पटांगणातले पॉईंट नाही आणि मोठी गाडी लावायची आपल्याला ह्या जागेवर, त्याच्यामुळं आपल्याला 3 पॉईंट देण्याची गरज पडली. बघत आता 2 दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल. 99 नाही 100% बोर सक्सेस आहे, फेलचा विषयच नाही. कमीत कमी 1.5 इंच लक लागली तर 3 इंच पाणी ह्या पॉईंटला लागू शकतं. दुसरीकडे जर गेलात तर थोडं पाणी कमी लागेल, पण ह्या ठिकाणी मात्र 2.5-3 इंच पाणी लागण्याचे चान्स आहे. बघू 2 दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. ओके. पाणी आलं, पाणी पाणी आलं, पाणी फुल पाणी आलं.